मराठा समाजासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील हे 2 दिवसांच्या परभणी दौऱ्यावर आहेत. या दरम्यान मनोज जरांगेंनी पोखर्णी, लिमला, परभणी आणि झिरो फाटा या 5 ठिकाणी संवाद बैठका घेतल्या. परभणी संवाद बैठकीत बोलताना मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मनोज जरांगेंनी फेब्रुवारी महिन्यात वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यानंतर त्यांनी अपशब्द गेल्यानंतर दिलगिरीही व्यक्त केली होती. त्यावेळी मनोज जरांगे चांगलेच चर्चेतही आले होते. आता पुन्हा एकदा त्यांनी देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं आहे. मी मरेपर्यंत माझ्या बांधवांना साथ देणार आहे, तसंच सगेसोयऱ्यांची मागणी सोडणार नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आपल्या इतका सन्मान कुणीच केला नसेल. त्यांनी 30 दिवस मागायचे, आपण 40 दिवस द्यायचे. त्यांनी 2 महिने मागायचे, आपण 2.5 महिने द्यायचे. त्यांनी 1 महिना मागायचा, आपण 1.5 महिना द्यायचा. त्यांनी 3 महिने मागायचे, आपण 3.5 महिने द्यायचे. आपण त्यांचा कुठलाही शब्द खाली पडू दिला नाही. मात्र सरकारने आरक्षण दिलं का? तर नाही दिलं. माझ्या मराठा समाजाची फसवणूक केली. तरीही मराठा समाजाला वाटतं आहे की मराठा समाजाला एकनाथ शिंदेच आरक्षण देऊ शकतात. ते शिंदे देवेंद्र फडणवीसांच्या नादाने काय म्हणतात? मनोज जरांगेशी मला घेणंदेणं नाही. जो असं करतो त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो. माझा मी पण सांगितलं, जो असं बोलतो त्याचा करेक्ट कार्यक्रम मराठा समाज करतो. एकनाथ शिंदेंची इतकी इज्जत मराठा समाजात होती. मी बोललो होतो देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदे कशाला मध्ये बोलले? काय दिलं तुम्ही? 75 वर्षे मराठा समाजाला मराठा आरक्षण मिळालेलं नाही. मराठ्यांनी या नेत्यांना मोठं केलं. गाड्या, घोड्या, बंगले यांची मुलं परदेशात, मराठ्यांना काय मिळालं? असं मनोज जरांगे म्हणाले. देवेंद्र फडणवीसांना माझं खुलं आव्हान आहे. देवेंद्र फडणवीसांनी हिंमत असेल तर 8 दिवस माझ्या शेजारी बसून उपोषण करावं. मग तुम्हाला कळेल की उपोषण म्हणजे काय असतं. हवा कुठून बाहेर जाते आणि कुठून श्वास घेता येतो. वजन कमी करायचं असेल तर या माझ्या बाजूला आणि उपोषण करा.